माझं नाव कुणाल आदिनाथ खाकाळ.
हं.
मी सध्या आता ITIला आहे. ITI करता करता मला काहीतरी करायचं होतं म्हणून मी डिप्लोमा आणि MSITचा कोर्स लावला होता.
हां, हां.
तर मी आलो होतो पहिल्या दिवशी मला काहीच कळत नव्हतं हे कसं काय करतात कसं नाही.
हां.
तर सरांनी मला खूप छान प्रकारे शिकवलं.
हां.
तर सर्व प्रॅक्टिकल घेतले.
म्हणजे पहिल्या दिवशी computer चं तुला काय येत होतं बघ? पहिल्या दिवशी जॉइनिंग करण्याच्या अगोदर तुला काय येत होतं?
काहीच नव्हतं, काहीच नाही, काहीच माहीत नव्हतं.
काहीच नव्हतं. आणि मग त्यानंतर तो हा जो 6 महिन्याचा कोर्स लावला, तर त्याचा तुझा अनुभव कसा वाढत गेला?
म्हणजे
म्हणजे प्रॅक्टिकल वगैरे कसे जमले? त्यानंतर तुझं typing चं स्पीड असेल, बाकीच्या पण सगळ्या गोष्टी, एक्सेल कसं समजून घेतलं? एक्सेलमध्ये कोणते-कोणते प्रॅक्टिकल केले? असं काय-काय अनुभव आहे त्याबद्दल सांगू शकतो का?
typing चा स्पीड तर माझा पहिल्या दिवशी ते 1 किंवा 2च येत होता. नंतर नंतर 17-18 पर्यंत गेला होता आणि आता 18 पर्यंत जातो.
हां, हां. बरं. हां.
एक्सेलमध्ये सगळे प्रॅक्टिकल जमतात त्याच्यामध्ये.
हां. पण एक्सेल थोडं क्रिटिकल आहे असं मला वाटतं, बरोबर आहे ना?
हो,
तर पण ते खूप समजण्यासाठी तुला कसं गेलं बुवा?
म्हणजे खूप छान समजतं सगळं.
हां, हां.
प्रॅक्टिकल करायला दिलं काय 20-20 मिनिटात होऊन जातं प्रॅक्टिकल.
बरं. आणि कोणते-कोणते प्रॅक्टिकल केले हो त्याच्यामध्ये एक्सेलमध्ये तर?
मी purchase invoice, sale invoice, home loan खूप केले पण आता
हां, हां. हां, तरी पण कोणते-कोणते आठवतात बरं का असं?
purchase invoice, sale, home loan,
हं, हं. त्यानंतर फॉर्म्युले वगैरे कोणते-कोणते वापरले, काय सांगता येईल थोडं?
फॉर्म्युले फॉर्म्युले नाही सांगता.
म्हणजे डाटा डाटा व्हॅलिडेशन, व्ही-लुकअप वगैरे असं काही वापरलं का?
हां, हो हो, GST वापर.
GST वगैरे ते? येस. बरं, ठीक आहे. तर मग असं असं स्पेशल काय अनुभव आहे? त्यानंतर टॅलीमध्ये कसा अनुभव घेतला? टॅलीमध्ये तू काय-काय करू शकतो? तुझी आज एक्झाम झाली ना?
टॅलीमध्ये मी कंपनी क्रिएट करायची, लेजर्स,
हां, हां.
ग्रुप बनवायचे, GST कशी लावायची,
हां. हां, हां.
सगळं म्हणजे जमतं बऱ्यापैकी.
हां, हां. डे बुक्स वगैरे त्याच्यामध्ये सगळं.
हो, डे बुक्स वगैरे आपण कंपनी क्रिएट केलेली, सगळं काही केलेलं ते डे बुक्समध्ये पाहतो आपण.
हां. म्हणजे बॅलन्स शीट वगैरे, ट्रायल बॅलन्स शीट ते सगळं पाहू शकतो त्याच्यामध्ये.
हो, पाहू शकतो सगळं तिथं.
आणि तू तुझ्या काही समजा बॅचमधून जी तुझी 6 ते 7ची बॅच होती, त्याच्यामध्ये काही तुझ्या मित्रांना पण तू पाठीमागून शिकवलं का? म्हणजे आज पहिला दिवस आणि त्यानंतर आता तू एक ट्रेनर म्हणून मुलांना थोडं गाईड करतो, तर तो कसा फिलिंग वाटतो बा तुला?
चांगलं वाटतं की आपण कोणाला तरी काहीतरी चांगलं सांगतो, आपल्याला पण येतं आहे आणि आपण पण दुसऱ्याला शिकवतो.
<chuckles> हां, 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 हां.
शिकवतो म्हणजे त्यांनी विचारलं तर आपण सांगतो ना.
येस, म्हणजे तो जो काही प्रश्न असेल, त्या प्रश्नाचं तर तू त्याला ते त्याचं एक गाईड करतो, त्याला एक दिशा दाखवतो.
प्रश्न म्हणजे त्याला काही आलं नाही तर आपण सांगतो. हो हो हो,
म्हणजे त्यावेळेस तुला कसं म्हणजे छान वाटतं का?
छान वाटतं.
आणि पहिल्या दिवशी असं काही म्हणजे करता येत होतं का?
पहिल्या दिवशी मला असं खूप घाबरल्यासारखं झालं होतं, म्हणजे काहीच येत नव्हतं.
हां, हां. बरं, बरं. आणि शुभम कम्प्युटरमध्ये शिकवण्याची पद्धत कशी वाटली बा तुला?
खूप छान आहे सगळं, आपल्या घरच्यासारखं वातावरण आहे.
हां, हां.
सर पण चांगलं गाईड करतात, चांगल्या प्रकारे सगळं आहे.
हां, हां.
बरं, सरांचा स्वभाव वगैरे किंवा बोलणं वगैरे कसं वाटतं बा तुला?
खूप छान आहे. ते चांगलं सांगतात.
हां. म्हणजे एक सर म्हणल्यासारखं वाटतं का एक मित्रासारखे वाटतात सर?
हे मित्रासारखे.
<chuckles> मित्रासारखं वाटतं.
हो.
बरं, म्हणजे समजा मी विचारला म्हणून असं तुला वाटतं की म्हणजे रिअलमध्ये आहे?
नाही, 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 तसं नाही. कारण माझ्या मित्रांनी आधी पण क्लास लावलेले होते ना, ते सांगतातच ना सर कसे कसं शिकवतात, कसं नाही.
हां, हां, हां. बरं. बरं, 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 बरं. म्हणजे तुला छान वाटलं याच्यामध्ये.
हो, छान वाटलं.
म्हणजे एक 6 महिन्याचा प्रवास तुझा एक चांगला गेला याच्यामध्ये.
हो, 6 महिने कधी निघून गेले मलाच कळालं नाही.
बरं, बरं. म्हणजे असं एक कंटिन्युअली तू एक चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स केला. म्हणजे जे एक computer चं झिरो नॉलेज होतं, त्या नॉलेजला एक चांगल्या प्रकारचं आता जर कुठं जरी गेला, समजा घरी असेल किंवा समजा एखाद्या जॉबसाठी जर गेला, तर तुझ्या समजा आता तू कॉलेजला जातो, ITI कॉलेजला जातोय.
हो. काहीच नव्हतं. हो.
इथं जर तुला उद्या एखाद्या computer वरती, Excelवरती, Tallyमध्ये किंवा अजून कोणतं काम करायला लावलं, तर तू करू शकतो का?
करू शकतो, करू शकतो. हा, बिनधास्त.
बिनधास्तपैकी करू शकतो. सांगण्याची काहीच गरज पडणार नाही.
काही
अरे वाह! छान. नाईस. बरं, आता मला सांगू शकतो का, समजा आता तुला तू Tallyची एक्झाम दिली, तर किती पर्सेंटेज मिळू शकतात बरं तुला असं वाटतं 100 पैकी?
70-75.
अरे वाह! काँग्रॅच्युलेशन. निश्चित तुला जे काही विचार करतोय त्याचे पर्सेंटेज मिळणार, त्यासाठी तुला बेस्ट विशेस आणि यापेक्षाही तुला चांगले मार्क मिळावेत यासाठी मी तुला शुभेच्छा देत आहे. So thank you. असं काही स्पेशल आहे का समजा तुझ्या असं मनामध्ये किंवा तुला काहीतरी सांगावंसं वाटतंय की 6 महिन्याचा अनुभव तर मी असं काहीतरी वेगळं काहीतरी घेतलं बा, की काय वेगळं आहे असं सांगता येईल?
6 महिन्याचा अनुभव हा computer मध्ये काय कसं वापरते, कसा याचा वापर करते मला काहीच माहीत नव्हतं.
हां, हां.
माऊस सुद्धा हातात धरायचा. पहिल्या दिवशी माऊस आल्यानंतर नुसतं इकडे तिकडे व्हायचा.
एरोच दिसत नव्हता आणि व्हायबल व्हायचा का?
हो. व्हायबल व्हायचा. पण आता पूर्ण परफेक्ट कंट्रोल करू शकतो.
बरं, बरं. कंट्रोल करू शकतो. Yes, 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 yes. आणि असं वेगळं काय वाटलं हो?
म्हणजे
समजा असं वेगळं ट्रेनिंग देताना इन्स्टिट्यूट कसं वाटलं? त्यानंतर इन्स्टिट्यूटमध्ये म्हणजे बऱ्याच गोष्टी असं वेगळं समजा तुला असं काहीतरी समजा मित्रात जर बसला तर तू वेगळं काय सांगू शकतो? शुभम कम्प्युटरबद्दल वेगळं काय सांगू शकतो?
वेगळं असं की सर शिकवता शिकवतात, बाहेरचं पण ज्ञान देतात.
हां, हां. बरं.
इथलचंच नाही तर आपल्याला बाहेरचं पण कुठालचं काही प्रश्न असले सॉल्व्ह करून देतात.
बरं, करिअर गाईड्स वगैरे पण.
करिअर गाईड्स करतात.
अजून अजून काय आहे असं? तुला स्पेशल काय असं वाटलं त्याच्यामध्ये?
स्पेशल
म्हणजे काय आठवतंय का तसं? तर तुला असं वेगळं ट्रेनिंग देताना असं वेगळं काहीतरी वाटलं?
ट्रेनिंग आता तरी असं सर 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 ट्रेनिंग देत असं नाही वाटत की असं मित्र असं ट्रेनिंग देतोय आपला.
मित्र आपल्यालाच ट्रेनिंग देतो असं वाटतं.
ट्रेनिंग देतोय. म्हणजे आज तुमचं बोलणं, चालणं, स्वभाव
<chuckles> हां, हां. हां, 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 हां.
खूप छान आहे.
हां. म्हणजे छान वाटलं त्याच्यामध्ये.
छान वाटलं.
बरं, बरं. तर तुझ्या बाकीच्या मित्रांना तू काय मेसेज देऊ इच्छितो?
तुम्हाला जे जर computer चा क्लास बिस लावायचा असेल तर ते सरांचं क्लासमध्ये वातावरण खूप छान आहे.
हां. हां, हां.
आरडाओरडा नाही, चिडचिड नाही, काही नाही.
हां, हां, हां.
तुम्ही क्लास लावू शकता तिथं.
बरं.
खूप छान गाईड करतात.
Yes, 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 yes. Okay. Thank you, thank you very much. तुमचा हाच फीडबॅक काही का होईना चला, तो स्टार्टिंगला जो आला होता तो अनुभव मी स्वतः प्रत्यक्षात पाहिलेला आहे आणि तो तू जसं म्हणतो ना, एक भीत-भीत आला होता आणि जाताना जी भीती आहे ती बाजूला काढून आता प्रभावित करू शकतो, हे तुझ्या बोलण्यामधून दिसलं पहा.
हो.
खूप छान. धन्यवाद तुझा. Thank you, thank you very much. Thank you.